LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
मालपूर इथं भारतीय किसान संघाची पत्रकार परिषद व जिल्हा बैठक संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर इथं किसान भारतीय संघाची पत्रकार परिषद व जिल्हा बैठक अत्यंत उत्साहात पार पडली. या बैठकीत संघाचे अखिल भारतीय मंत्री माननीय बाबूभाई पटेल हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच प्रांतमंत्री माननीय सुभाष महाजन, जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश पाटोळे, जिल्हा मंत्री दत्तू माळी, जिल्हा सदस्य उत्तम तावडे, संगीता जाधव, शिवप्रसाद शेवाळे, तालुका अध्यक्ष रणवीर पाटील, उपाध्यक्ष भोजूसिंग गिरासे, तालुका मंत्री संजय बागुल, सहमंत्री हरपाल गिरासे, गोटू गिरासे, समाजीराव बागल आणि शिरपूर, धुळे, शिंदखेडा व साक्री तालुक्यातील मोठ्या संख्येनं किसान संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. बैठक दोन सत्रांमध्ये घेण्यात आली. अध्यक्षीय भाषणात बाबूभाई पटेल यांनी भारतीय किसान संघाचा त्रिसूत्री कार्यक्रम स्पष्ट करताना सांगितले की संघटनात्मक कार्य, रचनात्मक कार्य, आंदोलनात्मक कार्य या तीन सूत्रांवर संघाचे सर्व कार्य आधारित असून शेतकऱ्यांच्या हक्कासाठी संघ सदैव कार्यरत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवप्रसाद शेवाळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश पाटोळे यांनी केले. शेवटी पसायदान घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी प्रभाकर आडगळे.
वर आपण जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ते समस्या आहेत, आपण सोडवू शकतो. आणि फक्त शेतकऱ्यांच्या समस्या सोडत असताना फक्त तेवढेच प्रश्न हातात घ्यायचे आणि संघटन चालवायचं असं नाही, तर शेतकऱ्यांना त्यांना प्रबोधन करून त्यांचे मेळावे वेळच्या वेळी वेगवेगळ्या मेळाव्यातून त्यांचं प्रबोधन करायचं, आपलं उत्पादन कसं वाढवू शकतो, वेगवेगळं तंत्रज्ञान त्यांना सांगायचं. यासाठी आम्ही गावोगावी आमच्या ग्रामसमित्या असतात, त्या ग्रामसमित्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं प्रबोधन आम्ही करत असतो. कापसाचं तंत्रज्ञान आहे, आमचे भारतीय किसान संघाचेच अखिल भारतीय कार्यकर्ते माननीय दादा लाड त्यांनी स्वतः हे कापसाचं तंत्रज्ञान शोधून काढलं आणि त्याला आता ICARने मान्यता पण दिलेली आहे. त्या तंत्रज्ञानासुद्धा गेल्या 5 वर्षापासून आम्ही शेतकऱ्यांना जाऊन तिथे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांना गोळा करतो, त्यांना ते तंत्रज्ञान समजून सांगतो की त्यांचं कापसाचं उत्पादन वाढावं. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची जागृती करणं आणि त्यांना सगळ्या प्रश्नांवर, म्हणजे फक्त उत्पादन वाढीचाच नाही तर पर्यावरणाचंही संरक्षण करणं हे आपलं काम आहे, हा भावसुद्धा आम्ही त्यांना सांगतो. आणि अशा पद्धतीने आपण म्हणजे शेती करत असताना आपण स्वतः आपल्या पायावर उभं राहायचं, स्वयंपूर्ण व्हायचंच व्हायचं.